श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सत्तावीस ऑगस्ट वार बुधवार या दिवशी सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे आणि त्यानंतर सहा सप्टेंबर वार शनिवार या दिवशी असणार आहे अनंत चतुर्दशी. या दिवशी सर्वच जण आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती बाप्पांचे विसर्जन करणार आहे. आपल्या सर्वांचेच लाडके गणपती बाप्पा हे आत्ता सध्या सर्वांच्याच घरामध्ये विराजमान आहे. त्यामुळे अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांची आपल्याला भरपूर सेवा करायची असते, जेणेकरून वर्षभर आपल्या घरामध्ये धन धान्य सुख संपत्तीची कधीच कमी पडणार नाही. त्यामुळेच अनंत चतुर्दशीपर्यंत प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा अतिशय प्रभावी एक उपाय करायचा आहे. हिरव्या मुगाचा हा उपाय जर तुम्ही केला तर मुलांना सोन्याचे दिवस येतील, मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल, त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. सध्या प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा केली जात आहे. मग ते गणपती बाप्पांची आरती असेल, अथर्व शीर्षमचं पठण असेल, त्याचबरोबर संकटनाशन गणेश स्तोत्रमचं पठण असेल, ओम गम गणपते नमः या मंत्रांचं पठण असेल, अशा अनेक सेवा, विविध प्रकारच्या सेवा आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी करत असतो. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत आणि ते सर्वांचेच लाडके आराध्य दैवत आहेत. गणपती बाप्पांची पूजा जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत पुढची आपली पूजा सफल होत नाही. गणपती बाप्पांची पूजा ही प्रथम का केली जातात, कारण ते विघ्नहर्ता आहेत. आपल्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न येऊ नये, कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये, त्यामुळे प्रथम पूजनीय असणाऱ्या गणपती बाप्पांची आपण प्रथम पूजा करत असतो. तर आपल्या मुलांच्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचे विघ्न येऊ नये, त्यांच्यावरती कोणतेही संकट येऊ नये, त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख दोष दारिद्र्य जे आहे तर ते दूर व्हावे, यासाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या मुलांना याचा खूप चांगला फायदा हा होताना दिसून येईल. आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी ही कुठेही मागे राहता कामा नये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं. मग ते अभ्यासात असेल, नोकरीत असेल, शिक्षणात असेल, त्याचबरोबर इतर कोणत्या त्यांच्या अडचणी असेल तर त्या अडचणीमधनं माझा मुलगा किंवा मुलगी सुखरूप बाहेर यावी आणि यासाठी प्रत्येक आईवडील हे भरपूर प्रयत्न करत असतात.
काय होतं, कधी कधी कुंडलीमध्ये दोष तयार होत असतात आणि त्यामुळे ह्या अडचणी ज्या आहेत तर त्या त्यांच्या जीवनामध्ये देखील येत असतात. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाही. अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. ज्या वेळेमध्ये तुम्हाला टाइम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर याचा खूप चांगला फायदा हा तुम्हाला बघायला मिळेल. हिरवे मूग जे असतात ना तर ते बुध ग्रहाचे कारक असतात आणि ज्या वेळेस आपल्या कुंडलीतील किंवा मुलांच्या कुंडलीतील बुध ग्रह हा स्ट्रॉंग असतो त्यावेळेस कधीच आपल्या जीवनामध्ये अडचणी, दुःख, संकट जे आहे तर ते येत नाही. काय होतं, मुलं खूप अभ्यास करतात पण अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित होतं किंवा मग अभ्यास केला तरीही त्यांना पाहिजे तसं यश त्यामध्ये मिळत नाही. खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात आणि त्याचबरोबर काय होतं की नोकरीसाठी ते खूप प्रयत्न करत असतात पण तरीही पाहिजे तशी मनाजोगती नोकरी जी आहे तर त्यांना मिळत नाही. त्याचबरोबर नोकरी मिळाली तर पगारवाढ जी आहे तर ती होत नाही. अशा अनेक समस्या प्रत्येक आईवडिलांच्या मुलांच्या जीवनामध्ये ज्या आहेत तर त्या येत असतात आणि त्यासाठीच आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय, जे काही सेवा असतात तर त्या करायच्या असतात, जेणेकरून गणपती बाप्पांची आपल्या मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होत असते. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघणार आहोत. आत्ता सध्या पृथ्वी तलावरती जे गणेश तत्व असणार आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असणार आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक मंदिरांमध्ये, मठांमध्ये गणपती बाप्पांची सेवा जी आहे तर ती होत आहे. त्यामुळे जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि या सकारात्मक ऊर्जेच्या दरम्यान आपण जर काही उपाय केले तर त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला होऊ शकतो. बघा काय होतं, मुलांना नजर लागते, मग ही नजर घरातल्यांची, बाहेरच्यांची, कोणाचीही लागू शकते, काहीच त्याला आपण सांगू शकत नाही की कोणाची नजर लागेल. आणि ज्या वेळेस मुलांना मुलींना ही नजर लागते त्यावेळेस काय होतं की मुलांचा स्वभाव हा कुठेतरी हट्टी, चिडचिड आणि तापट होऊन जातो. त्याचबरोबर मुलं मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही किंवा आत्ता सध्या माझा मुलगा किंवा माझी मुलगी घराच्या बाहेर गेलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, हेच सर्वात प्रथम प्रत्येक आईवडिलांच्या मनामध्ये असतं. त्यामुळे कोणतंही विघ्न त्यांच्यावरती येत असेल तर ते दूर राहावं, त्यांच्यावरती कोणतं संकट येत असेल तर ते सर्व संकटे दूर व्हावीत, यासाठी आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय किंवा हे जे काही प्रभावी सेवा असतात तर त्या करायच्या असतात, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे विघ्न किंवा संकट त्यांच्यापर्यंत येणार नाही. आता हा उपाय कोणासाठी करायचा आहे? हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. कितीही वयाचा मुलगा किंवा मुलगी असू द्या, चालेल, काही अडचण नाही. फक्त जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करणार करता येणार नाही.
हिरवे मूग जे आहे तर ते गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असतात. महादेवांना ज्या वस्तू आपण अर्पण करतो त्याच सर्व वस्तू आपण गणपती बाप्पांना अर्पण करत असतो. हिरवे मूग महादेवांना अर्पण केल्यामुळे सुख समृद्धीमध्ये वाढ होते आणि इच्छापूर्ती होते. त्याच पद्धतीने गणपती बाप्पांना ज्यावेळेस आपण हिरवे मूग अर्पण करतो त्यावेळेस सुद्धा आपल्या जीवनातील अडचणीसोबतच आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या खूप लवकर पूर्ण होत असतात. आता हा उपाय घरातील आईला जर करता येत नसेल तर वडिलांनी जरी केला तरीही चालेल. या ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात ना तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असते ना तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता जर आई वडिलांना हा उपाय करता येत नसेल तर इतर कोणते नातं असेल त्या मुलांचं तर त्यांनी जरी हा उपाय केला तरीही चालेल. या उपायासाठी तुम्हाला हिरवे मूग जे असतात ना तर ते घ्यायचे आहे. हिरवे मूग एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सर्वात प्रथम हे हिरवे मूग हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे आणि हे हिरवे मूग जे आहे तर ते मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला सात वेळेस उतरवायचे आहेत. म्हणजे ज्या प्रकारे घड्याळ फिरतं बघा त्याच पद्धतीने मुलांच्या डोक्यावरनं सात वेळेस तुम्हाला हे मूग जे आहे तर ते फिरवायचे आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, संकटे, विघ्न, अडचणी असेल ना तर त्या दूर करा. आणि त्यानंतर हे हिरवे मूग घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. मंदिरामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण घरच्यापेक्षा मंदिरामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी असते तर ती जास्त प्रमाणामध्ये असते आणि त्या ऊर्जेमध्ये ज्यावेळेस आपण हे उपाय करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतात. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला हे हिरवे मूग जे आहेत तर ते गणपती बाप्पांच्या चरणांवरती अर्पण करायचे आहे. आता जर गाभाऱ्यामध्ये प्रवेश देत नसेल तर मंदिराच्या परिसरामध्ये किंवा चौकटीच्या बाहेर एखाद्या झाडाखाली जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल तिथे तुम्ही हे हिरवे मूग जे आहे तर ते गणपती बाप्पांचं स्मरण करून तुम्हाला अर्पण करायचे आहेत. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. आता इथे अख्खे सगटच मूग घ्यायचे आहे, परत सांगते. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये बसून तुमच्या मुलांच्या संबंधित ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या सांगायच्या आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, नक्की करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल.
सर्व दुःख, संकटे, अडचणी, दोष जे आहेत तर ते दूर होतील आणि गणपती बाप्पांची विशेष कृपा ही मुलांवरती, तुमच्या कुटुंबावरती आणि घरावरती होईल. त्याचबरोबर मुलांकडनं गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घेत जा. रोज तुम्ही मुलांना पठ अथर्वशीर्षमचं जर पठण करायला लावलं, एकतर त्यांची वाचा सुधारते, त्याचबरोबर त्याच्या बुद्धीमध्ये सुद्धा वाढ होत असते. जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मग मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हे मूग जे आहे तर ते उतरवून त्यानंतर तुम्ही ते मंदिरामध्ये अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे, करून बघा, याचा चांगला फायदा हा तुम्हाला बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.